कानोली-हारूर इथं 15 लाख रुपयांच्या निधीच्या विकास कामांचा शुभारंभ. भाजप ओबीसी सेलचे तालुका प्रमुख जयवंत सुतार आणि अनिकेत चराटी यांची प्रमुख उपस्थिती. दलित वस्ती कामाचा शुभारंभ सरपंच सुषमा पाटील यांच्या हस्ते.
कानोली-हारूर येथील ग्रामपंचायतीत 15 लाख रुपयांच्या निधीचा विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच सुषमा पाटील होत्या. विकास कामांचा शुभारंभ भाजप ओबीसी सेलचे तालुका प्रमुख जयवंत सुतार आणि अनिकेत चराटी यांच्या हस्ते झाला, तर दलित वस्ती कामाचा शुभारंभ सरपंच सुषमा पाटील यांच्या हस्ते झाला. यावेळी बोलताना जयवंत सुतार म्हणाले, आमदार शिवाजीराव पाटील यांनी तालुक्यासाठी भरीव निधी देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्याची पूर्तता आम्ही त्यांच्या माध्यमातून करत आहोत. यापुढेही आमदार शिवाजीराव पाटील आणि अशोकअण्णा चराटी यांच्या सहकार्याने निधी देण्याचं आश्वासन दिलं. कार्यक्रमाच्या स्वागत आणि प्रास्ताविक सुषमा पाटील यांनी केलं, तर उपसरपंच स्वप्नील अर्दाळकर यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सुधीरकुमार पाटील, चंद्रकांत पाटील, अनिल पाटील, दीपाली सुतार, माया लोहार यांच्यासह गजरगाव सरपंच आनंदा कांबळे, सुरेश रेडेकर, विलास सुतार, मिलिंद पालकर, गणपती कळसकर, मारुती कदम, MT Patil, Prakash Patil, Balasu Chavan, Sayaji Sawant, Santosh Sawant, Sahil Patharwat, Dilip Patil, Dinkar Patil, Raju Patil, Gopal Bhogan, Raosaheb Patil, CA Patil उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार सुरेश रेडेकर यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.